पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला पंढरी पंढरी मला लाई जायाच पंढरी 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 न मला बाई जायाच पंढरी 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 मला बाई जायाच पंढरी कधी येईल आषाढ वारी आधी मला कडवा तरी कधी येईल आषाढ वारी आधी मला कडवा तरी लागते मी तयारी करायला मला बाई जायच पंढरीला लागते मी तयारी करायला मला बाई जायच पंढरीला पंढरी पंढरी पंढरीला पंधरी पंधरी, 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 पंधरी मला बाई जायाच पंढरीला पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला संसाराचा वाडला याप माझ्या जीवाला लई आहे ताप संसाराचा वाडला याप माझ्या जीवाला लई बाई ताप काही न देवा विठ्ठला मला बाई जायच पंढरी काही देवा विठ्ठला मला बाई जायच पंढरीला पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायच पंढरीला पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला चंद्रभागेचे करून स्नान चंद्रभागेचे करून स्नान स्नान दुःख जाईल रानो रान नामदेव आहे पायरीला मला बाई जायस पंढरीला नामदेव आहे पायरीला मला बाई जायस पंढरीला पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायस पंढरीला पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायस पंढरीला